बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आज आपण 2024-25 सालाचा अंतिम दूध दर फरक आज आपण या ठिकाणी जाहीर करतो. मी आपल्या सर्वांना मनापासून उद्या येणाऱ्या दसऱ्याच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या दिवाळीच्याही आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो. ही दिवाळी सुख समृद्धीची, आनंदाची, भरभराटीची जावो, आपल्या जीवनामध्ये ऐश्वर लाभो अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. दूध उत्पादकांनाही मी मनापासून शुभेच्छा देतो. गोकुळचा जो 20 लाखाचा टप्पा आहे ते आम्ही लवकरात लवकर पार करतच आहोत, परंतु पुढचं उद्दिष्ट 25 लाखाचं आहे, तेही टप्पा पार करण्यासाठी सर्व दूध उत्पादक सभासदांनी गोकुळला दूध घालून आम्हाला सहकार्य करावं अशी विनंती आपल्या माध्यमातून या ठिकाणी मी करतो. आज आपण कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ आपण दूध उत्पादकाच्या श्रमाचा सन्मान राखत आर्थिक उन्नतीसाठी आज आपण गोकुळ संलग्न दूध उत्पादकांना प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षी अंतिम दूध फरक लाभ आपण देत आहोत. 136 कोटी 3 लाख रुपयाचा उच्चांकी रक्कम 1 ऑक्टोबर 2025 रोजी थेट प्राथमिक दूध संस्थाच्या बँक खात्यावर आपण उद्या, म्हणजे उद्या आपण जमा करणार आहे. ही रक्कम गेल्या वर्षीच्या तुलनेत 22 कोटी 37 लाख इतकी आहे. म्हणजे दूध संकलन वाढल्यामुळं, दुधाची विक्री वाढल्यामुळं हे आपण जास्त दूध उत्पादक सभासदांना आपण त्याचा लाभांश या ठिकाणी आपण देत आहोत. अतिवृष्टी आणि पूरग्रस्त भागात आम्ही प्रथमतः सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण दूध पाठवलं. आता आमच्या जिल्ह्यातील नेते मंडळींच्या माध्यमातून आम्ही चारा किंवा पशुखाद्य हे आम्ही लवकरात लवकर संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये आम्ही चर्चा करून तेही लवकरात लवकर आम्ही मदत करणार आहोत.